महत्त्वाची बातमी, शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी केलेल्या वक्तव्यामुळे आता नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडून सोमवारी राज्यभरात करण्यात आलेल्या आंदोलनावर संजय गायकवाड यांनी टीका केली आहे. माझी कॉपी उबाठाच्या बापालाही जमणार नाही असं वादग्रस्त वक्तव्य संजय गायकवाड यांनी केलंय. संजय गायकवाड यांच्या या वक्तव्यामुळे नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. तर विरोधी पक्षाला माझी कॉपी करणं जमणार नाही, मी ओरिजिनल आहे असंही ते म्हटलेत. उबाठाला काहीही काम उरलेलं नाहीये असा टोलाही त्यांनी लगावलाय.
या पहिली गोष्ट तर या विरोधी पक्षाला महाराष्ट्रात काही काम शिल्लक राहिलेलं नाही आहे. रिकाम विरोधी पक्ष राहिलेला आहे. लोकांच्या प्रश्नावर त्यांनी बोललं पाहिजे, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोललं पाहिजे, बेरोजगारावर बोललं पाहिजे. विरोधी पक्षाचं ते काम असतं. पण केवळ विरोधाकरता विरोध करायची भूमिका महाराष्ट्रातल्या सगळ्या विरोधी पक्षाची आहे. आणि माझी कॉफी करायला त्यांना 10 जन्म घ्यावे लागतील. माझी कॉफी, मी ओरिजिनल आहे, त्यामुळे माझी कॉफी करणं हे उबाठाच्या बापाला जमणार नाही.
शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांच्या या वादग्रस्त विधानानंतर आता विनायक राऊतांनी त्यांच्या चांगलाच समाचार घेतलेला आहे. अशा लोकांमुळे उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंचीही अधोगती होण्यास सुरुवात झाली आहे अशी टीका विनायक राऊत यांनी केली आहे. दुसरीकडे सुषमा अंधारेंनी देखील संजय गायकवाड यांच्या वक्तव्याचा समाचार घेतलाय.
अशा ह्या अक्रमाशी अवलादीचे जे लोक आहेत तेच Eknath shinde यांच्या गटामध्ये मिळाल्यामुळे Eknath शिंदेंची सुद्धा अधोगती व्हायला लागलेली आहे. संजय शिरसाट यांनी ज्या पद्धतीने, संजय गायकवाड यांनी ज्या पद्धतीने काल बरळ उकलेली आहे, या संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेने ऐकलेली आहे, पाहिलेली आहे. त्यामुळे त्यांना महाराष्ट्रातली जनताच त्यांचा बाप त्यांना दाखवून देईल असं मला वाटतं.
काल ते जे काही म्हणाले की माझी कॉपी, मी ओरिजिनल आहे, त्याची कोणीच करू शकत नाही, ते अगदी बरोबर आहे. इतका मोकार टुकार आणि छपरीपणा, त्याचं युनिक टेक्स्चर, पोत, रंग, त्याचं डिझाईन, त्याचं मेकिंग, त्याचं ओरिजिन एकमेव संजय गायकवाडच असू शकतात. त्याची शाखा इतर कुठेही असू शकत नाही. सो उलट आपण संजय गायकवाडांचं कौतुक केलं पाहिजे, अभिनंदन केलं पाहिजे की या निमित्ताने का असेना एवढा अस्सल छपरीपणा फक्त त्यांच्याच ठाई आहे हे त्यांनी मान्य केलेलं आहे.
दरम्यान माझी कॉपी उबाठाच्या बापालाही जमणार नाही असं वक्तव्य केल्यानंतर आमदार संजय गायकवाड यांनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केलाय. मी उबाठाचा बाप नाही तर उबाठाच्या कार्यकर्त्यांचा बाप काढला, त्यामुळे माझ्या शब्दाचा विपर्यास झाला असल्याची प्रतिक्रिया आमदार गायकवाड यांनी दिली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी राहुल खंडारे यांनी.
काल जो विधान केलं होतं ज्यामुळं राज्यामध्ये खळबळ माजलेली आहे, काय नेमकं काय म्हणायचं होतं तुम्हाला?
काल मला आपल्या माध्यमांनी विचारलं की महाराष्ट्रात आणि देशामध्ये महायुतीच्या नेत्यांच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीचे आंदोलन चालू आहे आणि आपल्या म्हणजे माझ्या विरोधात सुद्धा बुलढाण्यामध्ये या ठिकाणी बनियन आणि टावेल घालून प्रतिकात्मक आंदोलन उबाठाच्या कार्यकर्त्यांनी केलं. त्यावर त्यांना मी हे उत्तर दिलं की माझी स्टाईल मारायची, माझी स्टाईल मारण्याची उबाठाच्या कार्यकर्त्याच्या बापाची पण अवकात नाही. ज्यांनी आंदोलन माझ्या विरोधात केलं हे वाक्य त्याला लागू होतं, उबाठाच्या कार्यकर्त्याला, ज्यांनी टावेल आणि बनियन घालून ते आंदोलन केलं. पण लगेच उबाठाच्या कार्यकर्त्याला म्हटल्याबरोबर तुम्ही कुठल्या कुठे विषय महाराष्ट्रात घेऊन गेले, असं कसं होऊ शकतं? बाळासाहेब ठाकरे ज्यांनी आम्हाला, बाळासाहेब ठाकरे हे रक्ताने जरी उद्धव ठाकरेचे वडील असतील, उद्धव साहेबांचे, पण ते आज महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या लाखो तरुणांचे वडील आहेत आमच्यासह, आणि त्यांचं जी दैवत आहे की त्यांच्यामुळे आज आम्ही इथपर्यंत आहोत. त्याच्यामुळे बाळासाहेबावर बोलणं तर सोडा, त्यांच्यावर कोणी बोललं तर आम्ही उभे फाडून टाकलेत. बाळासाहेबावर ज्यावेळेला एक आमदार इथे बोलला तर भर व्यासपीठावर मी ते आमदार ठोकला होता. त्याच्यामुळे तो विषय बोलण्याचा संबंधच येत नाही.
म्हणजे तुमच्या शब्दाचा विपर्यास झाला असं म्हणायचं?
100% माझा शब्द उबाठाचा कार्यकर्ता खोडून टाकला आणि सोयीचं सगळे दाखवून दिलं.
त्यांच्या शब्दाचा हा विपर्यास झाला अशा प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ते आमदार संजय गायकवाड यांनी बोलताना व्यक्त केली आहे. राहुल खंडारे, news18 lokmat, Buldhana.
पुढची बातमी पाहूयात. 15 ऑगस्टसाठी झेंडावंदनासंदर्भात पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाल्यानंतर रायगडच्या पालकमंत्र्यांच्या वादावर आता पहिली प्रतिक्रिया मंत्री भरत गोगावले यांनी दिली आहे. झेंडावंदन करणं म्हणजे पालकमंत्री पद मिळणं असं होत नाही. वरिष्ठांनी दिलेला आदेश आम्हाला मान्य आहे, अपेक्षा आहे लवकरच पालकमंत्री पद मिळेल असंही त्यांनी स्पष्ट केलंय.
वरिष्ठ जो निर्णय घेतील, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, तो आम्हाला आहे ना, अजून पण आहे ना.
पण तुमची मागणी होती ना तुम्हाला पालकमंत्री पद व्हावं, तुमच्या हस्ते झेंडावंदन व्हावं म्हणून.
पालकमंत्री हे आजी आमची मागणी आहे, परंतु जे काय आमचे तिन्ही नेते ठरवतील ते आम्हाला मान्य आहे.
हा, पण तुम्हाला ना वाईट नाही वाटत झेंडावंदन तुमच्या खासदार?
नाही, ते वाईट काय वाटतं ते त्याच्यामध्ये? जे काही गोष्टी अशा असतात, सबुरी का फल मिठा होत आहे, त्यामुळे अजून थोडी आमची सबुरी आहे.
नाही, पण झेंडावंदन तुमच्या हस्ते व्हावं अशी अनेकदा मागणी आहे तुमच्या शिवसेनेच्या नेत्याची मागणी आहे, उदय सामंतांची मागणी आहे.
प्रत्येकाला प्रत्येक पक्ष हो हो आहे आणि त्यांचे प्रयत्न चालू आहे, बघूया.
हा.
ही मागणी स्वतः पालकमंत्री पदाचीच आहे. आमची मागणी ही पालकमंत्री पदाचीच आहे आणि पालकमंत्री भरत गोगावलेच होणार याची आम्हाला खात्री आहे.
पालकमंत्र्याचा विषय कॅबिनेटमध्ये कोणत्याही चर्चेला गेला नाही.
सर,
असं
म्हणतायत की तुम्हाला संजय राऊतांनी सर, संजय राऊत असं म्हणतायत की पालकमंत्री पदावरून शिंदेच्या शिवसेनेला कुठेतरी लायकी दाखवण्यात आली असा शब्द त्यांनी वापरला.
नाही, त्या संदर्भात काही माहिती नाही. नाही, या संदर्भामध्ये त्यांनी काय बोलणं हा त्यांचा विषय आहे, परंतु याचा सर्व निर्णय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मला वाटतं 1-2 दिवसात घेतील.
यांच्या हस्ते ध्वजारोहण केल्यामुळे काय महाराष्ट्रामध्ये फार मोठी क्रांती होणार नाही. हा एक स्वातंत्र्य दिनाचा औपचारिक कार्यक्रम असतो, त्याच्यामुळे पालकमंत्री आपापल्या भागामध्ये झेंडे फडकवतात, फडकवू द्या. पण याच्यामुळे हे जे कोण शिंदे गटाचे लोक आहेत त्यांची लायकी काय आहे Devendra fadnavis यांनी दाखवून दिलं दिल्लीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये.
माझ्या माहितीप्रमाणे दोन काळ्या जादूचे पुजारी ऑलरेडी रायगडमध्ये पोहोचले. ओम फट फट स्वाहा, ओम फट फट स्वाहा. चला.
राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक आज मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहात पार पडली. मात्र या बैठकीला राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath shinde आणि भरत गोगावले गैरहजर होते. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. Eknath shinde हे 10 ऑगस्टला श्रीनगरमध्ये रक्तदान शिबिरासाठी गेले होते. मात्र त्यानंतर अद्यापही ते श्रीनगरमध्येच आहेत. तर मंत्री भरत गोगावले देखील दिल्लीमध्ये असल्यानं गोगावले देखील मंत्रिमंडळ बैठकीला गैरहजर राहिल्यानं मंत्र्यांच्या नाराजीच्या चर्चांना दबक्या आवाजात सुरुवात झाली आहे.
शिंदे साहेब या आता सध्याला श्रीनगरला आहेत, ते आज दुपारून मुंबईमध्ये दाखल होतील. मला वाटतं ते पोहोचले सुद्धा असतील. म्हणून आणि दुसरा पालकमंत्र्याचा विषय कॅबिनेटमध्ये कोणताही चर्चेला गेला नाही.
संजय राऊत असं म्हणतायत की तुम्हाला संजय राऊतांनी सर.
नाही, त्या संदर्भात काही माहिती नाही.
राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शरद पवारांवर टीका करताना ते अजित पवारांवर देखील बरसलेले आहेत. आमच्या राज्याचा जाणता राजा यांनी लोकांच्या घरात फोडाफोडीचं आतापर्यंत काम केलं, लोकांना उपाशी ठेवण्याचं पाप या जाणता राजानं केलं असल्याची टीका शरद पवारांवर विखेंनी केली आहे. तसंच जनाची नाही तर मनाची तरी ठेवा अशा तिखट शब्दात विखेंनी टीका केली आहे. दरम्यान टीका करताना त्यांनी अजित पवारांचंही नाव घेतल्यानं आता नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. पंतप्रधानांनी आणि गृहमंत्र्यांनी साखर कारखानदारीला जीवनदान दिलंय आणि अशा नेत्यांचे आणि पंतप्रधानांचे फोटो बॅनरवर लावले जात नाहीत किंवा कारखान्याच्या सभेत त्यांच्या अभिनंदनाचा ठराव घेतला जात नाही आणि त्यामुळे जनाची नाही तर मनाची तरी ठेवावी असं वक्तव्य करत राधाकृष्ण विखे पाटलांनी हा निशाणा साधलेला आहे. दरम्यान राधाकृष्ण विखे पाटील यांनी टीका करताना ajit pawar यांचं नाव घेतल्यानं सत्ताधारी नेत्यांमध्येच जुंपण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
राहिलेला म्हणले मी त्याचा उल्लेख केला, आमच्या जाणत्या राजाने मात्र महाराष्ट्र उपाशी ठेवला. फक्त एकामेकाची जिरवायची, घरं फोडायची.
आता परवाची घटना होती, ते म्हटले मला दोन लोक भेटले की तुमच्या 106 जागा मी निवडून देतो, बरोबर आहे की नाही? अभिनंदनाचा ठराव तुमच्या वार्षिक सभेत केला का? नाही केला. आणि एवढी तरी तुम्हाला जनाजनी मनाची ठेवा म्हटलं, मी त्यांना समोर सांगितलं की ज्यांनी आपल्याला जीवदान दिलं त्याचं तरी आठवण ठेवा, ज्यांनी आपलं वाटोळं केलं त्यांचे फोटो छापून मोकळे झाले. आणि म्हणून मित्र, आज महाराष्ट्र बदलतोय.
हो, त्यांचं पोट बघून मला खरंच वाटतं ते उपाशी आहेत. खरंच ते प्रचंड उपाशी आहेत. त्यांना सांगा आधी इलेक्ट्रिसिटीचं बिल भरायचं आहे, ते आयुष्यभर ज्या इलेक्ट्रिसिटी बिलाचं काही पेंडिंग ठेवलं ते भरा आधी म्हणतो.
शिवसेना खासदार संजय राऊत यांनी निवडणूक आयोगावर खरं तर कडाडून हल्लाबोल केलेला आहे. त्या संदर्भातली बातमी आपण पाहणारच आहोत. मात्र पुढची एक मोठी बातमी, भास्कर जाधव आणि ब्राह्मण सहाय्यक संघात वाद पेटलाय. ब्राह्मण समाजाला पुढे करून भाजपची माझ्यावर टीका, मी मराठा समाजात जन्माला आलो, कुणाला घाबरणार नाही असं जाधव म्हटलेले आहेत. शिवराय, संभाजीराजे, महात्मा गांधींनाही तुम्ही छळलं, खोतकीच्या वक्तव्यावरून मी माफी मागणार नाही असं भास्कर जाधव म्हटलेले आहेत. मोठी बातमी आपण पाहतोय, भास्कर जाधव आणि ब्राह्मण महासंघात, ब्राह्मण सहाय्यक संघात वाद पेटला असल्याचं पाहायला मिळतंय. ब्राह्मण समाजाला पुढे करून भाजपनं माझ्यावर टीका केली असं भास्कर जाधव म्हटलेले आहेत. मी मराठा समाजात जन्माला आलो, कुणाला घाबरणार नसल्याचं जाधव म्हटलेत.
तुम्ही म्हणताय की मी माफी मागायला पाहिजे होती. कोणाची माफी? कशाबद्दल माफी? असं मी काय पाप केलं? असं मी काय पाप केलं की ब्राह्मण सहाय्यक संघानं मला पत्र द्यावं समाजाच्या वतीनं? मी समाजाचा कुठेही उल्लेख केलेला नाही, मी कुठेही समाजाबद्दल टीका टिप्पणी केलेली नाही, मी समाजाबद्दल एकही अवाक्षर बोललेलो नाही. अशा वेळेला भारतीय जनता पार्टीनं बहुसंख्य तुम्ही ब्राह्मण समाजाचे लोक हे भारतीय जनता पार्टीचे बहुसंख्य मी म्हणतोय, म्हणून तुम्ही त्यांनी समाज म्हणून तुम्हाला पुढे केलं आणि तुम्ही माझ्या निषेधाचं पत्र लिहिता काही कारण नसताना, मग मी तुम्हाला सोडेन? मग माफी कसली मागायची?
शिवसेना खासदार संजय राऊत यांनी निवडणूक आयोगावर कडाडून हल्ला चढवलेला आहे. जर 300 खासदार निवडणूक आयोगासमोर जाऊन उभे राहिले असते आणि त्यांनी आपली भूमिका किंवा निवेदन मांडलं असतं तर निवडणूक आयोगाला हार्ट अटॅक आला असता का, असा खोचक सवाल राऊतांनी विचारला. निवडणूक आयोग नेमकं कुणाला घाबरतंय? लोकशाहीचे रखवालदार म्हणून आम्ही निवडणूक आयोगाकडे पाहतो, त्यांनी निष्पक्ष निवडणुका घेतल्या पाहिजेत असं आम्ही मानतो, पण हा निवडणूक आयोग रखवालदार नसून तो चोर आहे. रखवालदार चोराच्या भूमिकेत शिरलाय अशा शब्दात राऊतांनी निवडणूक आयोगावर हल्लाबोल केलाय.
जर 300 खासदार निवडणूक आयोगासमोर जाऊन उभे राहिले असते आणि त्यांनी आपली भूमिका किंवा आपलं निवेदन मांडलं असतं तर निवडणूक आयोगाला काय हृदयविकाराचा धक्का आला असता का? हार्ट अटॅक आला असता? काय झालं असतं? कोणाला घाबरते निवडणूक आयोग? लोकशाहीचे रखवालदार म्हणून आम्ही निवडणूक आयोगाकडे पाहतो. त्यांनी निष्पक्ष निवडणुका घेतल्या पाहिजेत असं आम्ही समजतो, जे TN Seshan यांच्या काळात झालं होतं. पण हा निवडणूक आयोग रखवालदार नसून हा निवडणूक आयोग चोर आहे. रखवालदार चोराच्या भूमिकेत शिरलाय आणि चोरांच्या मदतीनं विरोधी पक्षांना खतम करण्याचा प्रयत्न करतो.
विधानसभा निवडणुकीच्या निकालापूर्वीच मतदार याद्यांमध्ये छेडछाड केल्याचा आरोप महाविकास आघाडीनं केला होता, अशी माहिती समोर आली आहे. निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानं महाविकास आघाडी मतचोरीचा आरोप करतंय अशी टीका सत्ताधाऱ्यांकडून केली जाते. दरम्यान हा आरोप निकालापूर्वीचाच असल्याचं आता समोर आलेलं आहे. मतदानापूर्वी मतदार याद्यांमध्ये छेडछाड झाल्याचा आरोप महाविकास आघाडीनं केला होता. महाविकास आघाडीनं तेव्हाच निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं होतं. हे पत्र न्यूज 18 लोकमतच्या हाती लागलंय. पत्रावर महाविकास आघाडीच्या 3 प्रमुख नेत्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. पुढची बातमी पाहूयात. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये पोलीस भरतीबाबत मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. मंत्रिमंडळानं 15,000 पदांसाठी पोलीस भरतीला मंजुरी दिलेली आहे. मोठी बातमी, पोलीस भरतीबाबत हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये पोलीस भरतीबाबत लवकरच आता 15,000 पोलीस पदांची भरती करण्यात येणार आहे. तुळजाभवानी देवी मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम सध्या सुरू असून त्या अंतर्गत मंदिराच्या शिखराच्या जीर्णोद्धाराच्या कामावरून मोठा वाद निर्माण झालाय. तुळजाभवानी मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या कामात शिखर काढण्याला पुजारी मंडळाचा तीव्र विरोध आहे. तर राज्य पुरातत्व विभागानं शिखर हटवण्याबाबत अहवाल दिल्याची माहिती समोर येते आहे. केंद्रीय पुरातत्व विभागाच्या अंतिम अहवालानंतर तुळजाभवानी मंदिर शिखराच्या जीर्णोद्धाराचा निर्णय होणार आहे. आता या वादात राष्ट्रवादी शरद पवार गटानं उडी घेतली आहे. होय मी हिंदू आहे असं म्हणत जितेंद्र आव्हाड यांनी तुळजाभवानी मंदिर वाचवूया अशी साद घातली आहे. आई भवानीची शपथ मंदिराला हात लावू देणार नाही अशा आशयाचं ट्विट जितेंद्र आव्हाड यांनी केलंय आणि त्यामुळे आता या वादात पुढे काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
ज्या मंदिराच्या गाभाऱ्यात स्वतः शिवाजी महाराज गेल्याचा इतिहास आहे, तो गाभारा आपण नेस्तानाबूत करतात, आपल्याला थोडी तर लाज वाटली पाहिजे. नवीन मंदिर उभारायचं आहे, नवीन मंदिर उभारा, पण शेवटी पुरातन वस्तूचं एक अनन्यसाधारण महत्व असतं. त्या देवीचं अनन्यसाधारण महत्व आहे. त्या गाभाऱ्यात शिवाजी महाराज आणि अनेक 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 जण गेले, पण स्वतः स्वयं शिवाजी महाराज गेले.
महाछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली तो दगड आहे, ज्याच्यावर शिवाजी महाराजांची नजर फिरली आहे, त्यांचे पाय लागलेले आहेत, मूर्तीला त्यांचा हात लागलेला आहे. ती मूर्ती त्या जागेवरून हलवण्याचं काम हे सरकार करणार नसेल.